नमस्कार, स्वागत आहे तुमचं Annapurna kitchenमध्ये. आज मी तुमच्यासाठी सर्वांना आवडणारी आणि लहान मुलांची फेवरेट अशी व्हेज बिर्याणीची रेसिपी घेऊन आलेली आहे. ही रेसिपी मी खूप कमी साहित्यापासून आणि कमी व्हेजिटेबलपासून तयार केलेली आहे. चवीला अप्रतिम आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर आपण बिर्याणीला लागणारे साहित्य पाहणार आहोत. तर त्यासाठी मी इथे 2 ते 3 हिरवी मिरची लांबसर अशी कापून घेतलेली आहे आणि त्याचबरोबर मी इथे गरम मसाल्याचा उपयोग केलेला आहे. तर त्यासाठी 1 ते 2 तेजपत्ते, 2 ते 3 मिरी, 2 ते 3 लवंग, 1 दालचिनीचा तुकडा आणि 1 स्टार फूल घेतलेले आहे. त्याचबरोबर एक मीडियम साईजचा टॅमॅटो लांबसर असा कापून घेतलेला आहे, एक मीडियम साईजचा बटाटो आणि लांबसर कापून घेतलेला एक कांदा आणि अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे. तर मी इथे व्हेजिटेबलमध्ये लांबसर असे कापून घेतलेली तेंडलीचा उपयोग केलेला आहे आणि 1 वाटी मी इथे सोयाबीन हे अर्धा ते 1 तासपर्यंत पाण्यात स्वच्छ धुवून घेऊन आणि भिजवूनही घेतलेले आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये व्हेजिटेबल ॲड करू शकता. आणि त्याचबरोबर मी इथे 1 ते 2 वाटी हे बासमती राईस स्वच्छ 4 ते 5 पाण्याने धुवून घेऊन 15 ते 20 मिनिटापर्यंत हे तांदूळ आपण पाण्यात भिजवून घेणार आहोत. तर तांदूळ भिजवल्यामुळे खूप छान आणि सुटसुटीत असा आपला भात तयार होतो. तर ही प्रोसेस आपल्याला सर्वात अगोदर करायची आहे. तर आपण आता बिर्याणीसाठी गॅसवर पातेले ठेवून घेणार आहोत आणि त्याचबरोबर पातेले तापले की लगेचच आपण त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घालून घेणार आहोत. तर मी इथे तेलाचा वापर केलेला आहे आणि त्याचबरोबर 1 चमचा साजूक तूपही घातलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार फक्त साजूक तुपापासूनही ही बिर्याणी तयार करू शकता. आता तेल व्यवस्थित तापले की लगेचच आपण त्यामध्ये 1 चमचा जिरे घालून घेणार आहोत आणि जिरे व्यवस्थित लालसर झाले की आपण त्यामध्ये सर्व अख्खा गरम मसाला घालून घेणार आहोत आणि चमच्याच्या साहाय्याने 1 ते 2 मिनिटापर्यंत छान असा मसाला तेलात फ्राय करून घेणार आहोत. तर तेलात मसाला फ्राय झाला की लगेचच आपण लांबसर कापून घेतलेला कांदा यामध्ये घालून घेणार आहोत आणि हिरवी मिरचीही यात घालून व्यवस्थित असे 1 ते 2 मिनिटापर्यंत तेलात फ्राय करून घेणार आहोत. ही प्रोसेस करताना आपण गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवून छान आणि व्यवस्थित असा 5 ते 6 मिनिटापर्यंत सर्व मसाले तेलात फ्राय करून घेणार आहोत. आणि आता कांदा आणि सर्व गरम मसाले फ्राय झाले की लगेचच यामध्ये आपण अद्रक लसूणची पेस्ट घालून घेणार आहोत आणि कापून घेतलेले बटाटे तेंडली यामध्ये ॲड करून घेणार आहोत आणि आता सर्व एकजीव करून घेणार आहोत आणि 2 ते 3 मिनिटापर्यंत हेही व्यवस्थित असे तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. तर 2 ते 3 मिनटं झालेली आहेत, आपले मसालेही आणि व्हेजिटेबलही व्यवस्थित असे फ्राय झालेले आहेत. आता लगेचच आपण यामध्ये भिजवून घेतलेली सोयाबीन घालून घेणार आहोत. भिजवून घेतलेली सोयाबीन ही सगळ्यात शेवटी ॲड करायची आहे आणि लगेचच आपण यामध्ये लांबसर कापून घेतलेला टॅमॅटोही ॲड करून घेणार आहोत. आता सोयाबीन आणि टॅमॅटो आणि सर्व मसाले हे व्यवस्थित असे तेलामध्ये 1 ते 2 मिनिटापर्यंत फ्राय करून घेणार आहोत. आता गॅसची फ्लेम ही पूर्ण बंद करून आपण हे मसाले फ्राय झाले की लगेचच यामध्ये आपण सर्व कोरा मसाला ॲड करून घेणार आहोत. तर मी इथे 2 चमचा लाल मिरची पूड घातलेली आहे, ही नॉर्मल तिखट आहे आणि त्याचबरोबर 1 चमचा मी इथे काश्मीरी लाल मिरचीचा उपयोग केलेला आहे. तर ही काश्मीरी लाल मिरची घातल्यामुळे आपल्या बिर्याणीला खूपच छान आणि मस्त असा रंग येतो. त्याचबरोबर 1 चमचा मी इथे हळद घातलेली आहे आणि एक पूर्ण पॅकेट मी शेजवान फ्राईड राईस मसाला यामध्ये ॲड केलेला आहे. तर हा मसाला व्हेज बिर्याणीमध्ये घातल्यावर बिर्याणी खूपच चविष्ट आणि अप्रतिम अशी तयार होते. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार हा मसाला यामध्ये ॲड करू शकता. आता सर्व मसाले 1 ते 2 मिनिटापर्यंत मंद आचेवर आपण फ्राय करून घेणार आहोत आणि तुम्ही पाहू शकता खूपच जबरदस्त हा मसाला आपला तयार झालेला आहे आणि आपले सर्व व्हेजिटेबलही छान असे फ्राय झालेले आहेत. आता लगेचच यामध्ये 2 ग्लास मी पाणी घालून घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये पाणी घालू शकता, म्हणजे तुमच्या तांदूळला जेवढे पाणी लागेल तुम्ही आवश्यकतेनुसार यामध्ये पाण्याचा उपयोग करू शकता. आता लगेचच यामध्ये चवीनुसार मीठही घालून घेणार आहोत आणि चमच्याच्या साहाय्याने सर्व एकजीव करून घेणार आहोत. आता गॅसची फ्लेम ही आपण फास्ट करून घेणार आहोत आणि छान अशी उकळी यामध्ये काढून घेणार आहोत. आता लगेचच यामध्ये आपण भिजवून घेतलेला तांदूळ घालून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता खूपच छान आणि मस्त अशी उकळी या पाण्याला आलेली आहे. आता या पाण्यामध्ये लगेचच आपण भिजवून घेतलेले तांदूळही ॲड करून घेणार आहोत. तर मी 1 ते 2 चमचे यामध्ये ॲड केलेले आहे आणि लगेचच सर्व तांदूळ मी यामध्ये ॲड करून घेत आहे, कारण की आपण तांदूळ हे भिजवलेले आहेत म्हणून हे पटकन असे पाणी शोषून घेते, म्हणून ही प्रोसेस आपल्याला पटकन करायची आहे आणि यामध्ये तांदूळ घालून घेणार आहोत. तर सर्व तांदूळ मी यात घालून घेतलेले आहे आणि चमच्याच्या साहाय्याने सर्व एकजीव करून घेणार आहोत. आता गॅसची फ्लेम फास्ट ठेवूनच आपण छान अशी उकडी यामध्ये काढून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता खूपच छान आणि मस्त अशी उकडीही फुटलेली आहे आणि आपला भातही खूप छान आणि मस्त असा दुप्पट असा फुललेला दिसत आहे. आता गॅसची फ्लेम ही मंद करून त्यावर झाकण ठेवून 25 ते 30 मिनिटापर्यंत मंद आचेवर ही व्हेज बिर्याणी आपण शिजवून घेणार आहोत. तर 25 ते 30 मिनटं झालेली आहे. मी तुम्हाला झाकण खोलूनही दाखवत आहे. तर तुम्ही पाहू शकता खूपच जबरदस्त आणि सुटसुटीत अशी आपली बिर्याणी तयार झालेली आहे. तर यामध्ये पाणी आहे की नाही तेही चेक करून घेणार आहोत. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मी अशा पद्धतीने चमचा त्यात घालून घेतलेला आहे आणि आपला चमचाही क्लीन असा बाहेर आलेला आहे, म्हणजे आपली बिर्याणीला पाणीही व्यवस्थित असे झालेले आहे आणि बिर्याणीही खूप छान आणि मस्त सुटसुटीत अशी तयार झालेली आहे. आणि मी तुम्हाला हे एकत्रितही करून दाखवत आहे. तर तुम्ही पाहू शकता अजिबात एकही दाणा एकमेकांना चिटकलेला नाही आहे आणि व्यवस्थित अशी सुटसुटीत आपली बिर्याणी तयार झालेली आहे. व्हेज बिर्याणी तयार करण्यासाठी शक्यतो बासमती राईसचाच उपयोग करा, म्हणजे ही बिर्याणी चवीला अप्रतिम आणि जबरदस्त अशी तयार होईल. तर तयार आहे आपली खूपच छान अशी व्हेज बिर्याणी आणि हिचा सुगंध पूर्ण घरात असा मस्त असा दरवळत आहे. तर मी तुम्हाला ही बिर्याणी सर्वही करून दाखवत आहे. तर एका डिशमध्ये मी ही बिर्याणी सर्व करत आहे. तर तुम्ही पाहू शकता खूपच छान आणि मस्त यम्मी आणि टेस्टी अशी सुटसुटीत व्हेज बिर्याणी मी तयार केलेली आहे आणि लहान मुलांना आवडेल आणि त्याचबरोबर मोठ्यांनाही आवडेल अशी ही बिर्याणी खूपच टेस्टी अशी तयार होते. काही मुलांना व्हेजिटेबल हे आवडत नाही म्हणून मी कमी व्हेजिटेबलपासून ही बिर्याणी तयार केलेली आहे, पण तुम्ही तुमच्या मुलांच्या आवडीनुसार यामध्ये व्हेजिटेबल ॲड करून ही बिर्याणी तयार करू शकता. ही बिर्याणी तयार करताना सर्वात अगोदर आपण बासमती तांदूळ हे 15 ते 20 मिनिटापर्यंत नक्की पाण्यात सोक करा, म्हणजे आपली बिर्याणी खूप छान सुटसुटीत अशी तयार होईल. आणि त्याचबरोबर मी या बिर्याणीमध्ये सोयाबीन हे सगळ्यात शेवटी घातले होते, कारण की सोयाबीन हे भिजलेले असते आणि ते तेलात टाकल्यावर ते पटकन असे पातेल्याला चिटकले जाते, म्हणून सोयाबीन मी यामध्ये शेवटी घातलेली आहे. तर तुम्ही या छोट्या छोट्या टिप्स नक्की फॉलो करा आणि अशाच पद्धतीने जबरदस्त आणि अप्रतिम बिर्याणी तयार करा. जरीही तुम्ही पहिल्यांदा ही बिर्याणी तयार केली तरीही अजिबात चुकणार नाही अशी ही बिर्याणी तयार होते. आणि तुम्ही तुमच्या मुलांच्या आवडीनुसार तळणीचे पदार्थ म्हणजे पापड किंवा बटाट्याच्या भजीसोबत ही बिर्याणी सर्व करा. ज्यांनाही आवडणार नाही तेही मुलं खूप आवडीने खातील अशी ही बिर्याणी तयार होते. लहान मुलांच्या टिफिनसाठीही तुम्ही ही रेसिपी तयार करू शकता किंवा रात्रीच्या जेवणासाठीही ही रेसिपी तुम्ही झटपट तयार करू शकता. तर मग कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? अशा पद्धतीने तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.